नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या महाडाच्या 26 वर्षापासून रखडलेले रेल्वे मार्गाची पुनर्विचारांची मागणी तसेच म्हाडा येथील ऐतिहासिक चवदार तळे येथे भेट देत तळ्यांचे शुद्धीकरण, सौंदर्यीकरण तातडीने करण्यात यावे यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. म्हाडासारख्या ऐतिहासिक आणि पर्यटन दृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणी रेल्वे मार्ग नसणे ही मोठी खंत आहे.
26 वर्षापूर्वी मंजूर झालेला मूळ रेल्वे आराखडा बदलला गेला याचं मागचं कारण अस्पष्ट आहे. रेल्वे प्रकल्प मंजूर झाल्यास छत्रपती शिवरायांची राजधानी रायगड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चवदार तळ्याशी जोडलेले महाड हे ठिकाण आंतरराष्ट्रीय पर्यटन केंद्र बनू शकते. त्यामुळे हजारो तरुणांना रोजगार मिळेल आणि महाडचे आर्थिक सांस्कृतिक महत्त्व अधिक वाढेल. या दरम्यान खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी माध्यमांशी संवाद साधत प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आज जेव्हा मी पहिल्यांदा महाडमध्ये आलो, महाडमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की येथील तरुण तरुणींना रोजगारासाठी ठाणे, मुंबईला यावे लागते. व्यवस्थित नियोजन प्लॅनिंग केले पाहिजे. आपण पाहत असाल आज अनेक देशाला, अनेक राज्य जे विकसित होत आहे ते पर्यटनामुळे विकसित होतात. येथून 24 किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांची राजधानी आहे. या महाड शहरात पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेबांचा 1927चा सत्याग्रह झाला. ते चवदार तळे देखील महाडमध्ये आहे. आपल्याला कल्पना असेल, हजारो लाखो लोक या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. तर तेथे रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक येतील, किती मोठे पर्यटन केंद्र इथे उभे राहील, किती मोठ्या प्रमाणावर तरुणांना रोजगार मिळेल, हॉटेल व्यवसाय चालेल, पाण्याचा व्यवसाय चालेल, इतरही सगळे व्यवसाय चालतील. एवढ्या वर्षात या प्रस्तावाला वेळ लागला, ही देखील येथील राजकर्त्यांची नाकामी आहे. तसेच चवदार तळ्याचे शुद्धीकरण व सौंदर्यकरण करण्यात संबंधित अधिकाऱ्यांना देखील तातडीच्या सूचना देण्यात आल्या. अशा प्रकारे महाड येथील खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रलंबित रेल्वे प्रस्ताव व ऐतिहासिक चवदार तळ्याचे शुद्धीकरण, सौंदर्यकरण आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली.
आणि आज मी जेव्हा पहिल्यांदा महाडमध्ये आलो, महाडमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की महाडमधील आमच्या तरुणांना, तरुणींना ठाण्याला, मुंबईला यायला लागतो. जर व्यवस्थित नियोजन प्लॅनिंग केलं, कारण आपण पाहत असाल आज अनेक देश, अनेक राज्य जे डेव्हलप होत आहेत ते खास करून टुरिस्टवर डेव्हलप होत आहेत. आणि कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा देवाच्या कृपेने म्हणा, महाडवर एवढी मोठी कृपा आहे की इथून 24 किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांची राजधानी आहे.
या महाड शहरात जो पहिला सत्याग्रह बाबासाहेबांचा झाला 1927 साली, ते चवदार तळे देखील महाडमध्ये आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की कमी हजारो लोक, वर्षभराचा विषय केला तर लाखो लोक या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. आज तुम्ही एक विचार करा, जर इथं रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक इथे येतील, किती मोठं टुरिस्ट सेंटर उभं राहील, किती हजार तरुणांना इथं काम मिळेल, हॉटेल व्यवसाय चालेल, पाण्याचा व्यवसाय चालेल, रिक्षा असेल, इतर सगळे व्यवसाय हे चालतील. परंतु आज दुर्दैव बघा, छत्रपती शिवरायांची राजधानी आणि बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं चवदार तळ आज इथं हजारो लोक पोचू शकत नाही. कारण मी पाहिलं इथून वीर रेल्वे स्टेशन 15 किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा परिस्थितीत खरं म्हटलं तर एवढे वर्ष या प्रस्तावास वेळ लागावा ही इथल्या सगळ्या राजकर्त्यांची, राज्यकर्त्यांची नाकामी आहे. याचा अर्थ ह्या लोकांना कुठल्या बाबतीत इंटरेस्ट नाही. खरं म्हटलं तर हे त्यांचं काम आहे. आणि मी मगाशी हे तर आता जे रेल्वेचं आंदोलन आहे हे आंदोलन तर आता पुढे चालू राहील. आता तहसीलदार साहेबांना सांगितलं.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.